नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भेंडी म्हटलं की मुलं सुद्धा नाक डोळे मुरडतात आणि ज्यांना भेंडी आवडत नाही, ज्यांना ती भेंडी चिकट वाटते ते तर अजिबात भेंडी खात नाहीत. तर आज आपण एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने ही भेंडी करणार आहोत. म्हणजेच आज आपण कुरकुरीत अशी ही भेंडी तयार करणार आहोत. कुरकुरीत भेंडीचं फ्राय तयार करणार आहोत. करायला अगदी सोपं आहे, चवीला एकदम मस्त अशी कुरकुरीत भेंडी लागते. ज्यांना भेंडी आवडत नाही ते सुद्धा आवडीने भेंडी खातील अशी ही भेंडी तयार होते. चविष्ट अशी भेंडी करण्यासाठी यामध्ये कोणते पदार्थ घालायचे किंवा भेंडी चिकट होऊ नये म्हणून यासाठी काय वापरायचं, त्याचबरोबर भेंडी उशीरपर्यंत कुरकुरीत राहावी म्हणून काय करायचं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर ही भेंडी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुमच्याकडे पाहुणे आले असतील तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा ताटामध्ये ही भेंडी ठेवू शकता. करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम मस्त लागते, कुरकुरीत अशी भेंडी तयार होते. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत भेंडी फ्राय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत भेंड्या. तर इथे मी या भेंड्या एकदम कोवळ्या अशा घेतलेल्या आहेत आणि छोट्या छोट्या घेतलेल्या आहेत. तर साधारण 250 ग्राम एवढ्या मी भेंड्या घेतलेल्या आहेत. आणि इकडे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 3 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पावडर, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही भेंडी बारीक चिरून घ्यायची. भेंडी चिरण्या अगोदर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, नंतर कपड्यावरती सुकवून घ्यायची. यातलं जे पाणी आहे पूर्ण निथळून घ्यायचंय. आणि आता आपल्याला भेंडी चिरून घ्यायची. तर भेंडी चिरण्या अगोदर तुम्ही तर आपण नेहमी पाहतो की भेंडी चिरताना सगळी चाकूला चिकटून बसते. तर ते टाळण्यासाठी काय करायचं, इथे मी एक आज तुम्हाला टीप देणार आहे. तर हे लिंबू आहे, हे चाकूला असं चोळून घ्यायचं. यामुळे भेंडीचा चिकटपणा कमी होतो आणि भेंडी या चाकूला अजिबात चिकटून बसत नाही किंवा जो चिकटपणा असतो तो सुद्धा असा चाकूला चिकटून बसतो, तो अजिबात चिकटत नाही. आता या भेंडीचा देठाकडला भाग आणि शेंडीचा भाग असा कट करून घ्यायचा. नंतर ही भेंडी अशी मधून कट करून घ्यायची.
हे पहा, अशा पद्धतीने याचे जेवढे बारीक काप करता येईल तेवढं आपल्याला ही भेंडी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यातल्या बिया सुद्धा काढून टाकू शकता, पण इथे मी खूप छोट्या छोट्या कोवळ्या अशा भेंड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी यातल्या बिया अजिबात काढलेल्या नाही. अशा पद्धतीने आपण सुरुवातीला सगळी भेंडी चिरून घेऊया. खूप मोठी भेंडी असेल तर मधून कट करून घ्या, त्याचे 2 तुकडे करून घ्या आणि नंतर त्याचे असे बारीक बारीक काप करून घ्या. अशा पद्धतीने आपण भेंडीचे सगळे तुकडे अगोदर करून घेऊया. भेंडी आपली सगळी चिरून झाली. आता आपण याला बाकीचे मसाले लावून घेऊयात. तर सुरुवातीला 2 ते 3 चमचे आपल्याला बेसनचं पीठ घालायचं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, किंवा तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. कारण हे का वापरायचं, या भेंडीला चांगला कुरकुरीतपणा यावा आणि तो कुरकुरीतपणा उशीरपर्यंत टिकून राहावा त्यासाठी आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामध्येच आता आपल्याला हे अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. थोडीशी चटपटीत अशी चव यावी म्हणून मी लिंबू पिळते. तुम्हाला नको असेल तर नाही पिळलं तरी चालेल, किंवा हे bhindi fry झाल्यानंतर तुम्ही थोडासा चाट मसाला वरून भुरभुरला तरी चालेल. आता यामध्ये आपण लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालूया. चवीनुसार मीठ घालूया, थोडासा हिंग, 1 चमचा धने जिरेची पूड, चवीनुसार लाल तिखट आणि थोडीशी हळद. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हे पीठ खूप कोरडं कोरडं वाटत असेल तर अगदी 2 थेंब यावरती पाणी घालायचंय आणि पूर्ण या भेंडीला या पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. चमचावर पाणी घालून हे मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि पूर्ण पीठ आणि मसाले या भेंडीला चिकटून बसलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय मस्त असं भेंडीवरती कोटिंग झालेलं आहे. आता आपण ही भेंडी तळून घेऊयात. भेंडी तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण ही भेंडी सोडूयात. तर अशी सुटसुटीत करून जर भेंडी तुम्ही सोडली तर ती एकमेकांना अजिबात चिकटत नाही आणि त्यामुळे आपली bhindi fry एकदम छान असा मोकळा होतो. तर मीडियम गॅसवरती छान खरपूस अशी ही भेंडी आपल्याला तळून घ्यायची आहे.
एकसारखं हलवत आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची, म्हणजे चहूबाजूने ती भेंडी चांगली तळली जाते. भेंडीचा रंग जोपर्यंत खरपूस होत नाही तोपर्यंत आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. जर भेंडी हिरवी दिसत असेल तर ती अजिबात कडक झालेली नसते, मऊ असते. त्यामुळे जोपर्यंत या भेंडीचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता इथे छान अशी मस्त क्रिस्पी आपली भेंडी झालेली आहे. तर आपण हे काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण बाकीची सगळी भेंडी तळून घेऊया. एकदम चवदार आणि कुरकुरीत भेंडी फ्राय आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, तुम्ही आवाज ऐकू शकताय, एकदम मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली, भेंडी ना आवडणाऱ्या लोकांना सुद्धा ही भेंडी आवडायला लागेल, इतकी मस्त अशी कुरकुरीत भेंडी तयार होते. चवीला एकदम मस्त लागते, क्रिस्पी अशी भेंडी आपल्या तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, एकदम कुरकुरीत. यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच टिप्स दिलेल्या आहेत. तर भेंडी हिरवी जर दिसत असेल तर ती मऊ पडते आणि भेंडी अशी खरपूस असेल तर ती एकदम कुरकुरीत होते. तर या पद्धतीने तुम्ही करून पहा, एकदम कुरकुरीत अशी भेंडी तयार होते. तुम्ही पाहू शकताय, आवाज सुद्धा ऐकू शकताय, एकदम मस्त अशी कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.